आपण iyatta sahaviचा सरावसंच 35 सोडवू. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 35 सोडवू. सरावसंच सोडवण्या अगोदर काही संकल्पना आहेत त्या आपण अगोदर समजून घेऊ. मुद्दल बँकेत ठेवलेल्या किंवा बँकेकडून कर्जदारास दिलेल्या रकमेला मुद्दल म्हणतात. त्यानंतर आहे मुदत. मुद्दल ज्या कालावधीसाठी वापरली जाते त्या कालावधीला मुदत म्हणतात. त्यानंतर तिसरं आहे व्याज. बँक ठेवीदारांना बँकेत पैसे ठेवल्याबद्दल काही रक्कम मोबदला म्हणून देते. तसेच कर्जदारांना पैसे वापरायला दिल्याबद्दल बँक त्यांच्याकडून मोबदला म्हणून काही रक्कम आकारते. अशा रकमेला व्याज म्हणायचं. त्यानंतर आहे दसादशे. व्याजाचा दर किती काळासाठी आहे हे सांगितले जाते. व्याजाचा दसादशे दर याचा अर्थ दर सालासाठी म्हणजे प्रत्येक वर्षासाठी दर 100 रुपयांसाठी द्यायचे व्याज. दसादशे म्हणजे दर साल दर शेकडा. आता आपण सरावसंच 35 सोडवू. पहिलं उदाहरण आहे, दर साल दर शेकडा 10 दराने 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ. उदाहरणात दिलेली माहिती आपण लिहून घेतली. मुद्दल 6000 रुपये, व्याजाचा दर दसादशे 10, मुदत 1 वर्ष. आपल्याला या ठिकाणी व्याज शोधायचे. मग व्याज आपण एका वर्षाचे व्याज x रुपये मानू. आता आपण गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. एक्स छेद 6000 बरोबर 10 छेद 100, म्हणजे 6000 रुपयांसाठी एक्स रुपये व्याज आहे आणि 100 रुपयावर 10 रुपये व्याज आहे. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग एक्सचा छेद 6000 आहे. मग 6000 काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूंना 6000ने गुणावे लागेल. एक्स छेद 6000 गुणुले 6000 बरोबर 10 छेद 100 गुणुले 6000. आपण उजव्या बाजूला 6000ने गुणलं म्हणून डाव्या बाजूला सुद्धा 6000ने गुणायचं. 6000ला 6000 निघून जातील. त्यानंतर 0ला 0 निघून जाईल. आता काय राहिलं? एक्स बरोबर 10 गुणुले 60. एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे एक्स बरोबर 600 रुपये. एक्स आपण एका वर्षाचं व्याज मानलं होतं. आता हे उदाहरण शाब्दिक आहे म्हणून याचं उत्तरसुद्धा आपण शब्दात लिहू. म्हणून आपण लिहून घेऊ, एका वर्षाचे व्याज 600 रुपये आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे, महेशने 8650 रुपये दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवले तर एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? आपण उदाहरणात दिलेली माहिती अगोदर लिहून घेऊ. मुद्दल आहे 8650 रुपये, व्याज आहे दसादशे 6, मुदत आहे 1 वर्ष. आपल्याला व्याज काढायचे ते आपल्याला माहीत नाही म्हणून आपण व्याज एक्स रुपये मानू.
आता आपण गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. एक्स छेद 8650 बरोबर 6 छेद 100. आता या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत काढायची. एक्सचा छेद 8650 आहे, तो आपल्याला काढून टाकावा लागेल. मग तो काढून टाकण्यासाठी आपण दोन्ही बाजूला 8650ने गुणू. एक्स छेद 8650 गुणुले 8650 बरोबर 6 छेद 100 गुणुले 8650. या ठिकाणी 8650ला 8650 निघून जातील. त्यानंतर आपण 6 गुणुले 8650 करू. 6 गुणुले 8650 केले तर त्यांचा गुणाकार येतो 51,900. आता एक्स बरोबर 51,900 भागिले 100. आता शून्याला शून्य निघून जाईल. एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे एक्स बरोबर 519. आपल्याला व्याज मिळालं. आता आपल्याला एकूण रक्कम शोधायची. मग आपण मुद्दल आधी आणि व्याज यांची बेरीज करू. म्हणून एकूण रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल आहे 8650 अधिक व्याज 519 यांची बेरीज करू. 8650 अधिक 519 केलं तर त्यांची बेरीज येते 9169 रुपये. म्हणून आपण लिहून घेऊ, महेशला एकूण 9169 रुपये मिळतील. यानंतर तिसरं उदाहरण आहे. अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दरसाल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील? आपल्याला एकूण रक्कम शोधायची आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर व्याज शोधावं लागेल. आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ. मुद्दल बरोबर 25,000 रुपये, व्याजाचा दर दसादशे 12, मुदत 1 वर्ष. आता आपण व्याज शोधू. व्याज आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण व्याज एक्स मानू. म्हणून आपण लिहून घेऊ 25,000 रुपयांवरील व्याज एक्स मानू. आता आपण गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. म्हणून एक्स छेद 25,000 बरोबर 12 छेद 100. आता या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत काढायची, पण एक्सचा छेद 25,000 आहे. मग ते 25,000 आपल्याला काढून टाकावे लागतील. ते काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला 25,000ने गुणावं लागेल. एक्स छेद 25,000 गुणुले 25,000 बरोबर 12 छेद 100 गुणुले 25,000. या ठिकाणी 25,000ला 25,000 निघून जातील. त्यानंतर शून्याला शून्य निघून जाईल. म्हणजे एक्स बरोबर 12 गुणुले 250 येईल. यांचा गुणाकार करू. 12 गुणुले 250 केलं तर त्यांचा गुणाकार 3000 येतो. म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळाली 3000. आपल्याला व्याज मिळालं. आता एकूण रक्कम शोधू. एकूण रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल आहे 25,000 अधिक व्याज 3,000. 25,000 अधिक 3,000 28,000 रुपये. म्हणून आपण लिहून घेऊ, त्यांना बँकेस 28,000 रुपये परत करावे लागतील. यानंतर चौथं उदाहरण आहे. शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दसादशे 6 दराने एका वर्षासाठी घेतले तर त्यांना वर्ष अखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? आपल्याला या ठिकाणी व्याज शोधायचं आहे. आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ. मुद्दल आहे 35,250 रुपये, व्याजदर दसादशे 6, मुदत 1 वर्ष. व्याज आपल्याला माहीत नाही, मग आपण व्याज एक्स मानू आणि गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. एक्स छेद 35,250 बरोबर 6 छेद 100. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, पण एक्सचा छेद 35,250 आहे, मग 35,250 आपल्याला काढून टाकावे लागतील. मग ते काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला 35,250ने गुणावं लागेल. एक्स छेद 35,250 गुणुले 35,250 बरोबर 6 छेद 100 गुणुले 35,250. आता आपण 35,250ला 35,250 निघून जाईल. त्यानंतर आपण 6 गुणुले 35,250 करू. 6 गुणुले 35,250 केले तर 2,11,500 येईल. म्हणून एक्स बरोबर 2,11,500 भागिले 100. आता शून्याला शून्य निघून जाईल. एक्सची किंमत आपल्याला मिळाली 2,115 रुपये. एक्स आपण व्याज मानलं होतं, म्हणून आपण लिहून घेऊ त्यांना बँकेस 2,115 रुपये द्यावे लागतील. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.